नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. धाराशिव जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा आणि दुष्काळी अनुदान जमा केला जाणार आहे, अशी माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा पाटील साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आमदार पाटील साहेबांच्या लाईव्ह व्हिडिओ बघू शकतात.
याचबरोबरीने आपले जे अनुदानाचे पैसे आहेत, दुष्काळी अनुदानाचे 3 तालुक्याचे म्हणजे धाराशिव, लोहारा आणि वाशी, हे पैसे देखील शासनाकडे आता उपलब्ध आहेत. प्रक्रिया चालू आहे. प्रत्येक गावातनं याद्या तयार करून तहसीलदारांच्या माध्यमातून ते जिल्हाधिकाऱ्यांकडे जातं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा व्हेरीफाय केलं की मग शासनाकडे जातं. शासनाच्या माध्यमातून मग पैसे रिलीज होण्याची प्रक्रिया होते. त्याच्यामध्ये आपल्याला जे व्हेरिफिकेशन करावं लागतं ती प्रक्रिया देखील शेतकऱ्यांनी करणं अभिप्रेत आहे. तर ते 200 कोटी रुपये देखील आपल्याला उपलब्ध होतील. याच्या व्यतिरिक्त 2023चे 100 कोटी रुपये हे विमा कंपनीकडनं उपलब्ध करून द्यायची आपली प्रक्रिया चालली आहे. त्याचा देखील पाठपुरावा चालू आहे. आणि 2020 आणि 2021च्या बाबतीत माननीय उच्च न्यायालयामध्ये आपला पाठपुरावा जो चालू आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या 20 आणि 21 तारखेला सुनावणी आहे. जसं तिथे काही घडेल ते मी आपल्याला कळवणारच आहे. त्यामुळे कृपया आपण या बाबतीत चिंता करू नका. माझा दैनंदिन या विषयांमध्ये पाठपुरावा चालू आहे. आपल्याला आता हे पुढच्या आठवड्यात हे 50 कोटी आणि 2023चे 100 कोटी या बाबतीत फॉलोअप आहे. 2022च्या बाबतीत तर मी सांगितल्याप्रमाणे पैसे उपलब्ध झालेत कृषी आयुक्तांकडे, ते फक्त विमा कंपनीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येतील. आणि कोर्टाच्या मॅटरमध्ये तर मी बोलल्याप्रमाणे 20 आणि 21ला सुनावणी आहे आणि आपल्याला निश्चित न्याय मिळेल. या दुष्काळी परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त आर्थिक मदत आपल्याला कशी मिळेल यासाठी आमचा पाठपुरावा नक्कीच चालू राहील. एवढंच आपल्यापर्यंत मला कन्व्हे करायचं होतं आता. आपले आभार, धन्यवाद.